आपल्या या संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक आणि महाराष्ट्राचे लोकनेते आणि माझे आदर्श असे डॉक्टर प्रतापसिंह पाटील सर, या कॉलेजचे प्रिन्सिपल आमचे मार्गदर्शक मित्र माननीय संतोष भांडवलकर सर आणि उपस्थित सर्व या परंडा पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय विविध क्षेत्रातील पाटील सर, या कॉलेजचे प्रिन्सिपल आमचे मार्गदर्शक मित्र माननीय संतोष भांडवलकर सर आणि उपस्थित सर्व या परंडा पंचक्रोशीतील सर्व सन्माननीय विविध क्षेत्रातील तज्ज्ञ आणि माझ्या विद्यार्थी आणि मित्र आणि मैत्रिणी, आज खरोखर इतकं बरं वाटलं मला की मला तो दिवस आठवतो की जेव्हा आदित्य साडेतीन ते पावणे चार वर्षाचा होता आणि मी त्याला एक दोन शाळेमध्ये घेऊन गेलो. त्यावेळेस म्हणे की एवढ्या कमी वयामध्ये आमच्याकडे कुठलं चालत नाही, तो योगाला यायला मला सहा सहा वर्षानंतरच घ्यावं लागतं. आणि ह्याच्या आईची ह्याची पण फार इच्छा असायची लहानपणापासून की मला स्कूलला जायचं, मला स्कूलला जायचं. मग मी सरांना भेटलो आणि त्यानंतर अशा अशा पद्धतीने मला ॲडमिशन घ्यायचं आहे. सर म्हणे की ठीक आहे, अजून एक दोन तीन महिने तुम्हाला कमी आहे, पण तरी मी तुम्हाला चान्स देतो तुमचा ओढा किंवा हे बघून. मग त्यावेळेस मग आदित्यला आम्ही इथे जेव्हा स्कूलमध्ये घातलं त्यावेळेस पहिले दोन तीन महिने ते ह्या स्कूलमधून त्या त्याच्यातून प्ले ग्राउंड असंच नुसतं फिरण्यातच त्याचे दिवस गेले. कधी खाली जायचा कधी वर जायचा. मग त्यांनी फक्त सांगून ठेवलं की ह्याच्याकडे लक्ष ठेवा, कुठे इकडे तिकडे पडू नये. मग तिथून त्याला स्कूलची खरी गोडी लागली. मग तो घरी एक दिवस जरी थांबायचं म्हणलं तर नाही म्हणायचं, इकडे जायचं म्हणायचं. म्हणजे आणि आज मी पाहिलं की विविध क्षेत्रातले विद्यार्थी आज त्या टॉप लेवलला गेलेले आहेत. म्हणल्यानंतर मला वैशिष्ट्य आपल्या संत मीरा पब्लिक स्कूलचं असं वाटतं की जसं परंडा म्हणलं की पनिशमेंट असं असायचं आणि ते खरोखर मी अनुभवलेली आहे. तर अशा ठिकाणी ओयासिस म्हणजे एखाद्या वाळवंटामध्ये सरोवर निर्माण करण्याचं कार्य आज प्रतापसिंह पाटील साहेबांनी केलेलं आहे. ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि स्वतः कष्ट करून म्हणतो ना की आधुनिक केले कष्ट परोपकारी म्हणजे लोकांच्या कल्याणा कल्याणासाठी जरी स्वतःला त्रास झाला, स्वतःच्या मॅनेजमेंटला त्रास झाला, स्वतःला त्रास झाला, दोन पैसे जास्त गेले. काही पालक असे असतात की ह्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक फी भरू शकतील असं नाही आहे. तर तोडक्या फीमध्ये सुद्धा अशा प्रकारचं भलं मोठं एक व्यासपीठ देणं विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ती एक प्रकारची एक समाजसेवा असं मी म्हणेन. का तर ज्यावेळेस आधी त्याला आम्ही पुढे बारावीनंतर सॉरी अकरावी बारावीला ज्यावेळेस संजय घोडावतला टाकलं होतं त्यावेळेस चार लाख फी पर इयर आहे तिथे. त्यावेळेस खरी कंडिशन कळते की आपले आणि तिथं काय याच्यामध्ये आहे. आणि शेवटी जेव्हा एक्झाम झाली तेव्हा असं लक्षात आलं की जे स्वतः मुलांनी जे केलेलं आहे तेच पुढे पुटअप करावं लागलेलं आहे. म्हणजे त्या मानाने खूप कमी फीमध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्याचा इथं प्रयत्न केला जातो. इथे फक्त केवळ मार्कवंतच विद्यार्थी होत नाही तर इथे गुणवंत विद्यार्थी होताना दिसतो. आणि सरांबद्दल म्हणायचं म्हणजे मला असं वाटतं की घार हिंडती आकाशी आणि चित्त तिचे पिल्ल्यापाशी. म्हणजे एवढा मोठा व्यवसाय, एवढा मोठा कारभार आणि एवढं मोठं वैभव सगळीकडे असताना सुद्धा प्रत्येक संस्थेवर आणि प्रत्येक संस्थेतल्या ठराविक गुणवंत विद्यार्थ्यांवर त्यांचं बारकाईने लक्ष, विद्यार्थ्यांवरच नाही तर प्रत्येक त्यांच्या स्टाफवर सुद्धा लक्ष देऊन त्यांना घडवण्याचं काम ते करत असतात. आणि त्यांच्याकडे एक जसं म्हणतो की प्रॉपर मॅन टू प्रॉपर work, म्हणजे योजक योजकच करतो दुर्लभ आहे. म्हणजे योजक जर योग्य असेल आणि योग्य व्यक्तीला योग्य ठिकाणी जर बसवलं तर नक्कीच कम्फर्टेबल राहतात आणि त्या प्रकारचे ते प्रिव्हिलेजेस पण त्यांना देतात. ती एक मॅनेजमेंटची कला त्यांच्याकडनं खरोखर शिकण्यासारखी आहे. एकदा आम्ही हिंगोलीला गेलो होतो लग्नाला, डॉक्टर शिंदे मॅडमच्या मुलाचं लग्न होतं आणि येता जाता आम्ही परभणीतून सरांचा तिथला देखील परिसर आम्ही पाहिला. खास गाडी थांबून बघितलं, ते बाहेरून एवढं सुंदर असं वाटत होतं की म्हणजे कुठं कुठं सरांनी काय काय ठेवलं आणि तरीसुद्धा चांगल्या प्रकारे इथे ते लक्ष देतात. पालक मुलांकडेच लक्ष नाही तर पालकांकडे सुद्धा लक्ष कशा प्रकारे हे मी सांगण्याचा माझ्यावरून प्रयत्न करतो की ज्यावेळेस माझं आरोग्यामृत पुस्तक होतं त्यावेळेस माझी फार इच्छा होती की ग्रामीण भागामध्ये मी तयार केले, त्या काळी मी चार लाख रुपये खर्च.
आणि मी खूप लहानपणी या शाळेत होतो, बहुतेक नर्सरी होतो काय की. आणि मग तेच थोडं जास्त आठवत नाही. अं, वर्ग वगैरे भरलेले असायचे, मज्जाच आठवते फक्त मित्रांसोबत केलेली, कारण तेव्हा अभ्यास नव्हता करत ना कोण. आणि मग मी thank you म्हणतो सगळ्यांना माझा सत्कार केल्याबद्दल. सरना पण thank you, सर्वांना thank you. बहुतेक नर्सरी होतो काय की. आणि मग तेच थोडं जास्त आठवत नाही. अं, वर्ग वगैरे भरलेले असायचे, मज्जाच आठवते फक्त मित्रांसोबत केलेली, कारण तेव्हा अभ्यास नव्हता करत ना कोण. आणि मग मी thank you म्हणतो सगळ्यांना माझा सत्कार केल्याबद्दल. सरना पण thank you, सर्वांना thank you.